स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या महिन्यामध्ये जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्यांचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली तरी पण मला त्याचं फळ काही केल्या मिळालं नाही, मला उलट त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागलेत. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भरपूर सेवा करत असतो. अगदी तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला या महिन्यामध्ये काही नियमांचं पालन हे जरूर करायचं आहे. चंद्राचं पृथ्वीभोवती होत असलेलं भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरले जातात. चंद्राच्या भ्रमणामुळे जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृग नक्षत्र हे चंद्राच्या सानिध्यात येतं तेव्हा त्या मराठी महिन्याची सुरुवात होते, त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. तर वैभवी लक्ष्मी किंवा महालक्ष्मी व्रत करून कुटुंबातील समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी प्रार्थना देखील केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात थंडीचा जोर वाढतो, तसेच लगनसराई, खंडोबाचे नवरात्र, महालक्ष्मीचं व्रत, गीता जयंती उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा असे अनेक महत्त्वाचे सण या महिन्यामध्ये साजरे केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांमुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ प्राप्त होते. या महिन्यामध्ये रोज गीता पठण करा, श्रीकृष्णांची यथाशक्ती पूजा करा, कान्हाला तुळशीची पानं अर्पण करून प्रसाद स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात भगवान विष्णूचं सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचं पठण करावं. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि माता लक्ष्मींची पूजा करावी. या महिन्यातील सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तिथे ती अखंड वास करते असे म्हणतात. तर आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही उपाय व काही सेवा करायची आहे. अगदी तुम्हाला महालक्ष्मी व्रत करणे शक्य नसेल तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या किंवा कोणत्या चुका करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता या महिन्यामध्ये आपण रोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. मग आंघोळ करायची आहे कारण की या महिन्यामध्ये तीर्थस्नानी जाऊन स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एक टक बघत राहावा आणि गंगा नदीचं स्मरण करावा आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्नानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. ही हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते.
तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे या दोन वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच आंघोळ करण्याच्या अगोदर जर आपण कच्चं दूध आणि हळद आपल्या शरीराला लावली तर ती आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छाही पूर्ण होत असते. भरपूर वेळा काही जणांच्या बाबतीत असे होते की ज्यांना कोणतीही कामं हाती घ्या त्यांच्याने ते पूर्ण पार पडत नाहीत किंवा त्यांना अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना हा करावा लागतो, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडत असतं. एखाद्याच्या मागे साडेसाती लागलेली असते किंवा घरामध्ये आर्थिक टंचाई ही सतत जाणवत असते. त्या व्यक्तीने कितीही पैसा कमवा पण तो कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील त्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही. मग आपल्याकडे जर लक्ष्मी माता यावी असे वाटत असेल तर आपण रोज थोडीशी हळद आणि कच्चं दूध आपल्या शरीराला लावायचं आहे. त्यानंतर आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा पूर्ण होत असते. तसेच आपल्याला आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होत असेल. आता या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आंघोळ झाल्यानंतर पिवळ्या किंवा लाल किंवा हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करायची आहेत. तुम्ही अगदी कोणत्याही रंगाची वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कारण की जेव्हा आपण शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. विशेषतः तुम्ही गुरुवारी उपवास व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण आपण गुरुवारी काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचं नाही आहे. आता ज्यांना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर नोकरी मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती असेल तर अशा व्यक्तींनी या मार्गशीर्ष महिन्याच्या रोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचे आहे आणि मध टाकूनच मग आपण आंघोळ करायची आहे. यामुळे नोकरी व्यवसायामध्ये अडचणी अडथळे दूर होतात. तसेच प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी आपण तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि कच्चं दूध आणि हळद आपण जर प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला अर्पण केली तर आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, गरिबी चालू आहे, आर्थिक दारिद्र्य चालू आहे ते दूर होतं असतं. अगदी आपण तुळशीजवळ दीप प्रज्वलित करायचा आहे, मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करू शकता आणि अतिउत्तम होईल. आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. कच्चं दूध हळद अर्पण करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप हा करत राहायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे, गरिबी चालू आहे, दारिद्र्य चालू आहे याबद्दल आपल्याला माता लक्ष्मी भगवान विष्णूंना सांगायचं आहे. यामुळे सर्व आर्थिक टंचाई ही दूर होत असते आणि घरामध्ये पैसा यायला देखील सुरुवात होत असते. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही गोष्टींचे पालन करायचे आहे. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये अगदी तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल तरी पण आपण या महिन्यामध्ये जर आपल्या दाराजवळ एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही आहे. त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला देऊ शकता, अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. कारण की <clears throat> मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी पृथ्वीवरती येत असते आणि आपल्यासाठी कोण सेवा करत आहे ते देखील बघत असते. त्यामुळे ती सेवा ती कोणत्या रूपात येईल ते सांगता येत नाही. विशेषतः जर एखादी महिला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या दाराजवळ आली तर आपण त्या महिलेची ओटी भरायची आहे. अगदी तुम्हाला जेवढं गोष्टी करणं शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही ओटी भरू शकता. त्या महिलेची जर आपण ओटी भरली तर आपलं दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असतं. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जर आपल्या दाराजवळ आले तर त्यांना देखील आपण हाकलून लावायचं नाही आहे. त्यांना तुम्ही काहीतरी खायला द्यायचं आहे, पण त्यांच्यावरती आपण हात उचलायचा नाही किंवा त्यांचा अपमान देखील करायचा नाही आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सात्विक अन्न शिजवायचं आणि ग्रहण करायचं. या महिन्यामध्ये नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानलं जातं. या काळात गाई, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्नदान देणे अत्यंत फलदायी असतं. या महिन्यामध्ये आपल्याला काही झाडांची पूजा सेवा देखील करायची आहे. मग आपण केळीच्या झाडाची पूजा सेवा करावी, तसेच औदुंबर वृक्षाची देखील पूजा करावी, कारण की या काळामध्ये दत्त जयंती देखील आहे आणि दत्त जयंतीच्या काळामध्ये दत्तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण औदुंबर वृक्षाची देखील पूजा सेवा करायची आहे. औदुंबर वृक्षाला आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे, तसेच चिमूटभर हळद देखील अर्पण करायची आहे. तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा अगदी तुम्हाला रोज प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून रोज प्रज्वलित करा आणि यामुळे देखील आपल्याला अनेक समस्या या दूर होत असतात. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचं सेवन हे चुकूनही करायचं नाही आहे. त्यामुळे मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा, तसेच कांदा लसूण याचे देखील सेवन करायचं नाही आहे. आता संपूर्ण महिनाभर हे जर करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण गुरुवारी देखील कांदा लसूण हा ग्रहण करायचा नाही आहे. बुधवारच्या रात्री देखील कांदा लसूण हा ग्रहण करायचा नाही आहे, कारण की कांदा लसूण हा तमासिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच अशा काही भाज्या आहेत की ज्यामध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये बनवू नये. मग ती म्हणजे वांग्याची भाजी असेल, कोबीची भाजी असेल, तसेच जो सफेद दुधी भोपळा असतो, तर या तीन भाज्या आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खायच्या नाही आहेत. अगदी महिना शक्य नसेल तर तुम्ही फक्त गुरुवारी हा नियम पाळला तरी पण चालेल. तसेच आपण मसूर डाळ सेवन देखील या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा नाही आहे. तुम्ही दुसऱ्या डाळीचं सेवन करू शकता, फक्त मसूर डाळ आपल्याला वर्ज्य करायची आहे. आता आपण घरामध्ये व्रत करतो, उपवास करतो, पण आपलीच घरातील व्यक्ती जर बाहेरून मांसाहार करून येत असेल तर आपण जो काही उपवास करतो, जे काही व्रत करतो, त्या व्रताचे फळ हे आपल्याला मिळत नाही, उलट दुष्परिणाम हे भोगावे लागतात. त्यामुळे त्या व्यक्तींना देखील आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सांगून ठेवायचं आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद हे करू नये. तसेच वाईट लोकांच्या संगतीत देखील आपण राहायचं नाही आहे, त्यांच्या इथे जेवण देखील करू नये. यामुळे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.